बृहन्मुंबई महिला ओबीसी वो चिट्ठी नहीं डाली. अभी तक महिला ओबीसी नहीं हुई है. महिला ओबीसी झालेली नाही. हा, ओबीसी नाही झालंय. दोन हजार एकोणीस, दोन हजार बावीस हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं. ओबीसी वर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे? आता त्यांनी नियम बनवला, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब तीन असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे दोन उमेदवार आहे. तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो.
मुंबईत दोन आहेत.
याचा अर्थ लॉटरी ठरवून केली, म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं अ, निवडणूक प्रक्रिया याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.